नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे पार्थ काव्याचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं. काव्या आणि जीवाचं एकमेकांवर खूप प्रेम असतं आणि पार्थचं लग्न नंदिनीसोबत ठरलेलं असतं. ऐनवेळी लग्नाच्या दिवशी भरलग्न मंडपातून नंदिनी गायब होते. गावकऱ्यांचा संताप होतो आणि नाईलाजाने काव्याला नंदिनीच्या जागी उभं राहावं लागतं. काव्या आणि पार्थचं लग्न होतं. लग्न झालेलं असताना सुद्धा काव्या पार्थला नवरा म्हणून स्वीकारत नाही. काव्याला ह्या लग्नबंधनातून मुक्त व्हायचं असतं, त्यासाठी ती खूप प्रयत्न करते. पण पार्थ त्याच्या गोड स्वभावाने काव्याला नेहमी साथ देत असतो, तिला सांभाळून घेत असतो. काव्या सतत पार्थचा तिरस्कार करत असते, तरीसुद्धा पार्थ तिच्याशी गोडच बोलत असतो, तिच्याशी नीटच वागत असतो. आणि पार्थच्या ह्याच स्वभावामुळे काव्या पार्थच्या प्रेमात पडते. काव्या म्हणते, तसा माणूस वाईट नाही, हे असे कसे आहेत, मी त्यांना एवढी बोलते तरीसुद्धा ते माझी एवढी काळजी करतात. काव्याला पार्थच्या विषयी फिलिंग्स निर्माण होत असतात. काव्यालाही पार्थ हळूहळू आवडू लागत असतो. काव्याचंही नकळत पार्थवर प्रेम होतं. सतत फिसकारणारी मांजर आता पार्थसाठी क्यूट कॅट बनू लागते. अशातच पार्थ काव्याला प्रपोज करतो आणि काव्या त्याला होकार देते आणि ते दोघेही आपल्या नवीन नात्याला सुरुवात करतात. दोघेही एकमेकांसोबत छान वेळ घालवू लागतात, एकमेकांच्या जवळ येतात. हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.